सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण तिळगुळ आणि शेंगदाण्याची वडी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे अगोदर खमंग भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरला थंड झाल्यानंतर फिरवून घेतलेले आहेत. तर आता आपण लगेच वडी करायला घेऊ. तीळ पण मस्त भाजून घेतलेले आहेत शंभर ग्रॅम, ते पण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने शेंगदाणे, तीळ आणि गुळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत आपण. शेंगदाणे असे मस्त वाटून घेतलेले आहेत पहा. शंभर ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. तीळ पण मस्त भाजून असं वाटण करून घेतलेले तिळाचं पण. सर्वांना विनंती, लाईव्ह पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मैत्रिणीला तिळगुळाची वडी आवडत असेल तर ते शेअर करा व्हिडिओ. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे पहा. पॅनमध्ये आता एक चमचा मी साजूक तूप घालून घेते. भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज लाईव्हमध्ये आपण तिळगुळ आणि शेंगदाण्याची मस्त मौसूद अशी वडी बनवूया. लाईव्हमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. पॅन गरम झालेला आहे. पॅनमध्ये आता गूळ घालून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे दोन चमचे. आता गूळ आहे तो वितळून घ्यायचा. थोडेसे त्याच्यामध्ये तीळ सुद्धा टाकलेले आहेत पहा. आता गुळाची आपल्याला चाचणी वगैरे काही करायचं नाही, फक्त गूळ असा वितळून घ्यायचा आहे. अगोदरच आपण पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे. आवाज येतोय का माझा सर्वांना?
लाईव्ह सर्व यूट्यूब फॅमिलीला भोगीच्या आणि मकर खूप शुभेच्छा. लाईव्हमध्ये आज आपण आणि शेंगदाण्याची मसूद अशी वडी बनवणार आहोत. पावशेर शेंगदाणे, शंभर ग्रॅम तीळ घेतलेले इथं, गूळ घेतलेला आहे एक वाटी फोडून.